सार्थ श्री दासबोध दशक ५ समास नववा साधक निरूपण. श्रीराम. मागा मुमुक्षाचे लक्षण संकेते केले कथन. आता परिसा सावधान साधक तो कैसा. अवगुणाचा करुणी त्याग जेणे धरिला संत संग तयासी बोलिजे मग साधक ऐसा. जो संतांसी शरण गेला संतजनी आश्वासिला मग तो साधक बोलिला ग्रंथांतरी. उपदेशिले आत्मज्ञान तुटले संसार बंधन दृढते कारणे करी साधन या नाव साधक. धरी श्रवणाची आवडी अद्वैत निरूपणाची गोडी मनने अर्थांतर काढी या नाव साधक. होता सारासार विचार ऐके होनी तत्पर संदेह छेदुनी दृढोत्तर आत्मज्ञान पाहे. नाना संदेह निवृत्ती व्हावया धरी सत्संगती आत्मशास्त्र गुरुप्रचिती ऐकते सियाणी. देहबुद्धी विवेके वारी आत्मबुद्धी सुदृढ धरी श्रवण मनन केलेची करी या नाव साधक. विसंचुनी दृश्यभान दृढ धरी आत्मज्ञान विचारे राखे समाधान या नाव साधक. तोडुनी द्वैताची उपाधी अद्वैत वस्तू साधने साधी तयाची ऐक्यतेची समाधी या नाव साधक. आत्मज्ञान जीर्ण जर्जर तयाचा करी जीर्णोद्धार विवेके पावे पैलपार या नाव साधक. उत्तमे साधूची लक्षणे अंगीकारी निरूपणे बळेची स्वरूपाकार होणे या नाव साधक. असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक. अवगुण त्यागी दिवसेंदिवस करी उत्तम गुणाचा अभ्यास स्वरूपी लावी निजध्यास या नाव साधक. दृढ निश्चयाचे निबळे दृश्य सताच नाडळे सदा स्वरूपी मिसळे या नाव साधक. प्रत्यक्ष माया लक्ष करी अलक्ष वस्तू लक्ष्य अंतरी आत्मस्थितीची धारणा धरी या नाव साधक. जे या जनासी चोरले मनास न वचे अनुमानले तेची जेणे दृढ केले या नाव साधक. जे बोलताची वाचा धरी जे पाहताची अंध करी ते साधी नाना परी या नाव साधक. जे साधू जाता साधवेना जे लक्षू जाता लक्षवेना तेची अनुभवे आणि मना या नाव साधक.
जेथे मनची मावळे, जेथे तर्कची पांगुळे, तेची अनुभवाणी बळे या नाव साधक. स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागवेगे, तेची वस्तू होय अंगे या नाव साधक. अनुभवाची अंगे जाणे, योगियांचे खुणे बाणे, काहीच नसोन असणे या नाव साधक. परती सारून उपाधी असाध्य वस्तू साधने साधी, स्वरूपी करी दृढबुद्धी या नाव साधक. देवा भक्तांचे मूळ शोधून पाहे सकळ, साध्यची होये तत्काळ या नाव साधक. विवेक बळे गुप्त झाला, आपे आप मावळला, दिसतो परी देखिला नाहीच कोणी. मी पण मार्गे सांडिले, स्वये आपणास धुंडिले, तुर्येसही ओलांडिले या नाव साधक. पुढे उन्मनीच्या शेवटी आपली आपण अखंड भेटी, अखंड अनुभवी जयाची दृष्टी या नाव साधक. द्वैताचा तटका तोडिला, भासाचा भास मोडिला, देही असोनी विदेह झाला या नाव साधक. जयास अखंड स्वरूप स्थिती, नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक. पंचभूतांचा विस्तार जयासी वाटे स्वप्नाकार, निर्गुणी जयाचा निर्धार या नाव साधक. स्वप्नी भये जे वाटले ते जागृतीस नाही आले, सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक. मायेचे जे प्रत्यक्षपण जनास वाटे हे प्रमाण, स्वानुभवे अप्रमाण साधके केले. निद्रा सांडुनी चेहरा झाला तो स्वप्नभयापासून सुटला, माया सांडून तैसा गेला साधक स्वरूपी. ऐसी अंतरस्थिती बाणली, बाह्य निस्पृहता अवलंबिली, संसारी पाधी त्यागिली या नाव साधक. कामापासूनी सुटला, क्रोधापासूनी पळाला, मदमत्सर सांडिला एकीकडे. कुळाभिमानासी सांडिले, लोकलाजेस लाजविले, परमार्थास माजविले विरक्ती बळे. अविद्येपासूनी फडकला, प्रपंचापासूनी निष्ठला, लोभाचे हातीचा गेला अकस्मात. थोरपणासी पाडिले, वैभवासी लाथाडिले, महत्वासी झिंदाडिले विरक्ती बळे.
भेदाचा मडगा फोडिला अहंकार झोडुनी पाडिला, पायी धरुनी आपटिला संदेह शत्रू. विकल्पाचा केला वधू थापे मारिला भवसिंधू, सकळ भूतांचा विरोधू तोडुनी टाकिला. भवभयासी भडकाविले काळाचे टांगे मोडिले, मस्तक हाणोनी फोडिले जन्म मृत्याचे. देह संबंधावरी लोटला संकल्पावरी उठावला, कल्पनेचा घात केला अकस्मात. अपधाकासी ताडिले लिंगदेहासी विभांडिले, पाषांडासी पछाडिले विवेक बळे. गर्वावरी गर्व केला स्वार्थ अनर्थी घातला, अनर्थ तोही निर्दाळिला नीती न्याय. मोहासी मध्येच तोडिले दुःखासी दुधडची केले, शोकासी खंडून सांडिले एकीकडे. द्वेष केला देशधडी अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतर्काचे. ज्ञाने विवेक माजला तेणे निश्चयो बळावला, अवगुणांचा संहार केला वैराग्य बळे. अधर्मास स्वधर्मे लुटिले कुकर्मासी सत्कर्मे झगटिले, लाटून वाटा लाविले विचार अविचारास. तिरस्कार तो चिरडिला द्वेष खिरडुनी सांडिला, विषाद अविषादे घातला पायातळी. कोपावरी घालणे घातले कापट्यंतरी कुटिले, सख्य आपुले मानिले विश्वजनी. प्रवृत्तीचा केला त्याग सुहृदाचा सोडिला संग, निवृत्तीपंथे ज्ञानयोग साधिता जाहला. विषय मैंदासी सिंतरिले कुविद्येसी वेढा लाविले, आपणास सोडविले आप्त तस्करापासून. पराधीनतेवरी कोपला ममतेवरी संतापला, दुराशेचा त्याग केला एकाएकी. स्वरूपी घातले मना यातनेसी केली यातना, साक्षेपाणी प्रयत्ना प्रतिष्ठिले. अभ्यासाचा संग धरिला साक्षपा सरिसा निघाला, प्रयत्न सांगाती घेतला साधन पंथी. सावध दक्ष तो साधक पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागुनी एक सत्संग.
बळेची सारिला संसार विवेक टाकिला जोजार शुद्धाचार अनाचार भ्रष्टविला. विसरास विसरला आळसाचा आळस केला सावध नाही दुश्चित झाला दुश्चितपणासी. आता सोहे बोलणे अवगुण सांडी निरूपणे तो साधक ऐसा येणे प्रमाणे बुझावा. बळेची अवघा त्याग कीजे म्हणोनी साधक बोलिजे आता सिद्ध तोची जाणिजे पुढले समास. येथे संशयो उठिला निस्पृह तोची साधक जाहला त्याग न घडे संसारिकाला तरी तो साधक नव्हे की. ऐसे श्रोतयाचे उत्तर तयाचे कैसे प्रत्युत्तर पुढले समासी तत्पर होऊनी ऐका. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे साधक लक्षण निरूपण नाम समास नववा. श्रीराम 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 श्रीराम.